सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका आयोजित माननीय मदनभाऊ पाटील महाकरंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धामध्ये 1 लाख रुपये प्रथम पारितोषिक व महाकरंडक कल्याण डोंबिवली यांनी चिनाब से रावी तक या एकांकिका प्रथम क्रमांकाचे पटकाविला. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही स्वर्गीय श्री मदनभाऊ पाटील यांच्या स्मृती प्रित्यर्थ श्री मदनभाऊ महाकरंडक पाटील राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. दिनांक 27, 28, 29 जानेवारी 2025 रोजी भावे नाट्य मंदिर येथे या स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून एकूण 25 संघांनी एकांकिकाचे सादरीकरण केले. यावेळी महाराष्ट्रातून नामांकित संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. प्रथम क्रमांकाचे 1 लाख रुपये प्रथम पारितोषिक व महाकरंडक कल्याण डोंबिवली यांनी चिनाब से रावी तक या एकांकिकाने पटकावला. द्वितीय क्रमांक सिनेमा या पुणे या एकांकिकाने पटकावला, तर तृतीय क्रमांक पारितोषिक लेबर सातारा एकांकिकेने पटकावला. उत्तेजनार्थ 1 व 2 अनुक्रम पाटी भाईंदर why not Islampur या एकांकिकेने पटकावला. तसेच बेस्ट दिग्दर्शक म्हणून चिनाब से रावी तक या एकांकिकाला मिळाले. बेस्ट अभिनय पुरुष विभागमध्ये औदुंबर बाबर भाईदर पाटी यांनी, तर बेस्ट अभिनय स्त्री विभागमध्ये संचिता जोशी चाऊल यांनी पटकावला. इतर वैयक्तिक बक्षिसे वितरित करण्यात आली. या बक्षीस समारंभावेळी मान्य जयश्री पाटील, मान्य विजय यादव, उपायुक्त आकाश डोईफोडे, उपायुक्त सुकाणू समितीमधील विजयदादा कडणे, संतोष पाटील, बार बडगेले, राजेंद्र नातू, अशोक मानकापुरे उपस्थित होते. मी Samyak Maharashtra न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.